नमस्कार, radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण व्यक्तीविशेष या सत्रात सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान, राजकारण, चित्रकला अशा सगळ्याच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी स्वतःचं असं नाव कमवलं आहे अशा व्यक्तींची माहिती घेत असतो. आज आपण अशाच एका चर्चेतल्या व्यक्तीविषयी माहिती घेणार आहोत. असं म्हणतात ना, प्रयत्न कन वाळूचे रगडिता तेलही गळे. ही म्हण तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. प्रयत्न केलं तर अगदी कुठलीही गोष्ट सहजपणे तुम्ही साध्य करू शकता. जगात काहीच अशक्य नाही. आणि जवळपास 1999 सालापासून जो माणूस रशियाची सत्ता चालवतोय, मला वाटतं ही गोष्ट तशी खूप अवघड आहे की इतक्या काळ सत्तेत एखाद्या माणसानं टिकून राहणं ही तसं बघायला गेली तर अशक्यच गोष्ट आहे. पण ही अशक्य गोष्टसुद्धा ज्यांनी शक्य केली आहे अशा व्लादिमीर पुतिन यांच्या जीवनप्रवासाविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. व्लादिमीर पुतिन हे संयुक्त रशियाचे दुसरे राष्ट्राध्यक्ष व सध्या रशियाचे पंतप्रधान तसेच संयुक्त रशिया व रशिया आणि बेलारूस संघाच्या मंत्रिपरिषदेचे अध्यक्ष आहेत. 31 डिसेंबर 1999 रोजी रशियाचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष बोरिस येल्त्सिन यांच्या तडकाफडकी राजीनाम्यानंतर पुतिन राष्ट्राध्यक्ष बनले. 2000 सालातील राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत पुतिन विजयी झाले. दुसऱ्यांदा अध्यक्षपदावर निवडून आल्यानंतर ते 7 मे 2008 पर्यंत पदारूढ होते. रशियन राज्यघटनेच्या अनिवार्य अटींमुळे पुतिन सलग तिसऱ्यांदा अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेऊ शकले नाहीत. पुतिन यांनी 8 मे 2008 रोजी पंतप्रधान पदाची सूत्रे हाती घेतली. सप्टेंबर 2011मध्ये त्यांनी 2012 सालातील अध्यक्षीय निवडणूक लढवणार असल्याची घोषणा करून तिसऱ्यांदा अध्यक्ष बनण्याचा इरादा स्पष्ट केला. व्लादिमीर पुतिन हे एकेकाळी KGB या रशियाच्या गुप्तचर संस्थेचे अधिकारी होते. ते सलग चौथ्यांदा रशियाचे राष्ट्रपती म्हणून नियुक्त झाले आहेत. 1999 पासून ते सतत हे पद भूषवित आहेत. जगातील मोजक्याच महासत्तांच्या पंक्तीत बसणाऱ्या रशियासारख्या राष्ट्राचे अध्यक्षपद भूषवत असलेल्या या नेत्याचा प्रवासही असाच काहीसा नाट्यमय आहे. त्यांच्या या जीवनप्रवासाविषयी आता आपण जाणून घेऊया. पुतिन यांचं संपूर्ण नाव व्लादिमिरोविच पुतिन असे आहे. त्यांचा जन्म पूर्वीचे लेनिनग्राड आणि आत्ताचे सेंट पीटर्सबर्ग येथे 7 ऑक्टोबर 1952 रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव मरिया शेल्मोवा असे आहे, तर वडिलांचे नाव व्लादिमीर स्पिरिडोनोविच पुतिन असे आहे.
पुतिन यांनी 1983 साली ल्युदमिला पुतिन यांच्याबरोबर लग्न केले असून त्यांना मारिया आणि येकतेरिना अशा दोन मुली आहेत. मारिया शेल्मोवा या एक कारखाना कर्मचारी होत्या आणि त्यांचे वडील व्लादिमीर स्पिरिडोनोविच पुतिन यांनी द्वितीय विश्वयुद्धाच्या वेळी सोव्हिएत नौसेनेत काम केले होते. त्यानंतर 1950च्या दशकाच्या दरम्यान ऑटोमोबाईल कारखान्यात फोरमॅन म्हणून त्यांच्या वडिलांनी देखील काम केले होते. अशा अतिशय मध्यमवर्गीय घरातून पुतिन यांचं बालपण गेलं. पुतिन हे जुडोमध्ये ब्लॅक बेल्ट असल्याचे फार कमी जणांना ठाऊक आहे. माध्यमिक विद्यालयात शिकत असताना त्यांनी जुडो शिकण्याचा निर्णय घेतला. त्यामागच्या कारणाबाबत ते स्वतःच असं सांगतात की मला चित्रपटातल्या रशियन सैनिकांप्रमाणे जुडो खेळून हात वर करत समोरच्याला पराभूत करायचं होतं. या सिनेदृश्यांचा त्यांच्यावर प्रचंड प्रभाव होता. 1975मध्ये पुतिन यांनी लेनिनग्राड स्टेट युनिव्हर्सिटीकडून कायद्याची पदवी मिळवली. त्या काळात त्यांनी कम्युनिस्ट पक्षसुद्धा जॉईन केला. मात्र काही काळानंतर त्यांनी त्या पक्षाचा सदस्यत्वाचा राजीनामा दिला. त्यांच्या मते साम्यवाद ही एक चुकलेली गल्ली इतकंच आहे. सुरुवातीला कायद्यातील करिअर केल्यानंतर पुतिन यांनी 1975मध्ये KGB state security कमिटीमध्ये त्यांना भरती करण्यात आलं. तिथे त्यांनी 15 वर्षांसाठी ऑफिसर म्हणून काम केलं. यातील शेवटची 6 वर्ष ड्रेसडेन आणि पूर्व जर्मनीमध्ये त्यांनी खर्च केली. 1991मध्ये KGBला लेफ्टनंट कर्नल पदवी असताना त्यांनी हे पद सोडलं आणि त्यानंतर ते परत रशियाला आले. तिथे ते लेनिनग्रॅड स्टेट युनिव्हर्सिटीच्या बाह्य अंतर्गत कामकाजाचे प्रभारी होते. इथेच पुतिन आपल्या माजी शिक्षक अनातोली सोबॅकाचे सल्लागार बनले होते. प्रभावी राजकारण म्हणून प्रतिष्ठा मिळवताना पुतिन 1994 साली सेंट पीटर्सबर्गच्या पहिल्या डेप्टी मेयर पदावर पोहोचले. 1996मध्ये मॉस्को येथे गेल्यानंतर पुतिन रशियाच्या पहिल्या अध्यक्ष बोरिस येल्सिनच्या प्रशासकीय कर्मचाऱ्यांसह या ताफ्यात सामील झाले. पुतिनला एक वाढता तारा म्हणून ओळखून येल्सिन यांनी त्यांना फेडरल सिक्युरिटी सर्व्हिस म्हणजेच FSB प्रभावी सुरक्षा परिषदेचे सचिव म्हणून नियुक्त केले. 9 ऑगस्ट 1999 रोजी येल्सिनने त्यांना कार्यकारी पंतप्रधान म्हणून नियुक्त केले. 16 ऑगस्ट रोजी रशियन फेडरेशनचे विधानमंडळ राज्य ड्युमा यांनी पुतिन यांची पंतप्रधान म्हणून नियुक्तीची पुष्टी केली. विशेष बाब म्हणजे जेव्हा त्यांची नियुक्ती प्रभारी म्हणून झाली त्याचवेळी पुतिन यांनी राष्ट्रपती होण्याचा मनसुबा उघडपणे जाहीर केला होता.
जेव्हा 31 डिसेंबर 1999 रोजी बोरिस येल्सिनने अनपेक्षितपणे राजीनामा दिला होता, तेव्हा रशियाच्या संविधानाने पुतिन यांना रशियन फेडरेशनचे कार्यकारी अध्यक्ष केले होते. त्याच दिवशी त्यांनी येल्सिन आणि त्यांच्या नातेवाईकांना त्यांनी केलेल्या गुन्ह्याबद्दल संरक्षण देण्याचे राष्ट्रपती हुकूम जारी केले. बोरिस यांच्यावर अपव्यवहार आणि पदाचा गैरवापर असा ठपका ठेवला गेला होता. नियमित रशियन राष्ट्राध्यक्षांच्या निवडणुकीची जून 2000ची पूर्वनियोजित असताना येल्सिनच्या राजीनाम्यामुळे 26 मार्च 2000 रोजी 3 महिन्यांच्या आत निवडणुका घेण्याची गरज पडली. त्यात एकूण मताच्या 53% इतकं घवघवीत यश मिळवत पुतिन रशियाचे राष्ट्राध्यक्ष बनले. राष्ट्रपती झाल्यानंतरही पुतिन यांना फारशी लोकप्रियता नव्हती. मात्र दुसऱ्या चाचेन लढाईनंतर जे रशिया लष्कर आणि चाचेन अलगाववादी यांच्या हाती आली, त्यातल्या धाडसी लष्करी कारवाईच्या निर्णयामुळे ते प्रसिद्धीझोतात आले आणि प्रचंड लोकप्रिय झाले. ही चाचेनची लढाई ऑगस्ट 1999 ते मे 2000 या काळात झाली. 1990च्या दशकाच्या सुरुवातीस सोव्हिएत युनियनच्या विघटनानंतर देशाच्या संपत्तीवर नियंत्रण ठेवणाऱ्या रशियाच्या व्यावसायिकांसह वाटाघाटी करून पुतिन यांनी आपल्या पहिल्या टर्मच्या बहुतेक काळात अयशस्वी रशियन अर्थव्यवस्थेत सुधारणा करण्यावर लक्ष केंद्रित केले. त्यावेळी वित्तीय निरीक्षकांच्या मते पुतिन यांनी क्रेमलिन नियमांद्वारे खेळल्यास व्यावसायिक अधिक समृद्ध होतील असे या बड्या व्यावसायिकांना स्पष्ट केले. रेडिओ फ्री युरोपने 2005मध्ये पुतिनच्या काळातील रशियन व्यवसाय टायकून्सची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली. पुतिन यांच्या या ग्रेट सौदा करणाऱ्या व्यावसायिकांमुळे प्रत्यक्षात रशियन अर्थव्यवस्थेत सुधारणा झाली आणि त्यातली अनिश्चितता मोठ्या प्रमाणात कमी झाली. 14 मार्च 2004 रोजी पुतिन यांना 71% मतदानाद्वारे थेट कल मिळाल्यामुळे राष्ट्रपतीपदासाठी पुन्हा ते निवडून आले. अध्यक्ष म्हणून आपल्या दुसऱ्या कार्यकाळात पुतिन यांनी सोव्हिएत युनियनच्या पतन काळात निर्माण झालेल्या रशियन लोकांच्या समस्या आणि त्यांचे झालेल्या आर्थिक नुकसानास भरून काढण्यास सुरुवात केली. 2005मध्ये ते रशियामध्ये आरोग्यसेवा, शिक्षण, गृहनिर्माण आणि शेती सुधारण्यासाठी डिझाईन केलेले राष्ट्रीय प्राधान्य प्रकल्प पुतिन यांनी सुरू केले. यावरून आपण असं म्हणू शकतो की पुतिन यांचं संरक्षण क्षेत्रातील ऐतिहासिक पाऊल यातून भारत बरंच काही शिकू शकतो.
डिसेंबर 2007च्या या निवडणुकीमध्ये USमधल्या काँग्रेसच्या निवडणुकीच्या बरोबरीने पुतिन यांच्या युनायटेड रशिया पक्षाने राज्य ड्युमाचे नियंत्रण सहजपणे कायम ठेवले, जे रशियन लोकांनी त्यांच्या आणि त्यांच्या धोरणांचे सतत समर्थन केलेल्यांचे थेट द्योतक होते. मतदान केंद्रांवर स्थापन केलेल्या सुमारे 400 परदेशी निरीक्षकांद्वारे निवडणुकांवर यावेळी नजर ठेवण्यात आली होती. त्यांच्या निवेदनात असे म्हटले की निवडणूक प्रक्रियेला धक्का बसायला नको. परिणामी या आरोपातून पुतिन यांची सुटका झाली आणि पुन्हा एकदा 4 मार्च 2012 रोजी पुतिन यांनी 64% मतदानासह तिसऱ्यांदा राष्ट्रपती पदाचा विजय मिळवला. या काळात त्यांना बऱ्याच मोठ्या प्रमाणात राजकीय आरोप आणि जनतेच्या रोषाला सामोरे जावे लागले, पण तरीही त्यांनी आपली विजयी घौडदौड कायम ठेवली. त्यानंतरच्या कार्यकाळात त्यांना बऱ्याच कलुषित आणि आरोपी अशा घटनांमधून स्वतःला सिद्ध करावे लागले. मार्च 2018 रोजी पुतिन यांना रशियाचे अध्यक्ष म्हणून चौथ्यांदा सहज निवडण्यात आले होते. त्यांना 76% मतदारांनी मतदान केले होते. त्यापैकी 67% सर्व मतदारांनी मतपत्रिका सादर केली होती. त्यांच्या तिसऱ्या कार्यकाळात त्यांच्या नेतृत्वाखाली विरोधी पक्षाच्या नेत्याने फक्त 13% मिळवली होती. अधिकृतपणे 7 मे रोजी कार्यालय कामकाज हाती घेतल्यावर काही काळानंतर पुतिन यांनी घोषित केले की रशियन संविधानाचे पालन करून 2024मध्ये ते पुन्हा निवडणूक घेणार नाहीत. अशा पद्धतीची राजकीय कारकीर्द असणारे पुतिन हे भारताचे जवळचे मित्र समजले जातात. त्यांच्या पूर्वीपासून रशिया आणि भारताची असलेली मैत्री त्यांनी अधिक दृढ केली आहे. पुतिन यांच्या अध्यक्षीय कारकिर्दीत रशियन अर्थव्यवस्था आर्थिक संकटातून वर आली आहे. सलग 9 वर्ष रशियन अर्थव्यवस्थेत वृद्धी होत आहे. देशाचे सकल आर्थिक उत्पन्न 72% वाढले आहे आणि गरिबी 50% घटली आहे. देशातील जनतेचे सरासरी मासिक उत्पन्न 80 अमेरिकी डॉलरहून वाढून 640 अमेरिकी डॉलर झाले आहे. तर मित्रांनो, आजच्या सत्रात आपण चर्चेतील व्यक्ती व्लादिमीर पुतिन यांच्याविषयीची माहिती ऐकली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. तुमचे फीडबॅक आम्हाला नक्की पाठवा. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन व्यक्तीची माहिती ऐकण्यासाठी. तोपर्यंत घरी राहा, सुरक्षित राहा, स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. अत्यावश्यक असल्यासच घराबाहेर पडा. कोरोना संसर्ग होऊ नये म्हणून आवश्यक ते नियम काटेकोरपणे पाळा. आणि हो, घरी आहात तर अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.